नमस्कार, Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका विशेष रिपोर्टसाठी माळशिरस तालुक्यातील चांदापुरी येथे आहोत आणि चांदापुरीतील एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये आहे. काल विजेचं शॉर्ट सर्किट होऊन त्यांचा जाणारा ऊस 2 एकर जळून खाक झाला. खरं तर मित्रांनो, सांगायचं झालं तर शेतकऱ्याचं आयुष्य हे एवढं हलाखीचं, दुःखाचं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शॉर्ट सर्किट होणं आणि उभा असणारा जाणारा 2 एकर ऊस जळणं, खरं तर एखाद्या पिकाला आपल्या मुलाप्रमाणे त्या शेतकऱ्यानं जपलेलं असतं आणि तोंडचा घास जसा हिरवला जातो त्या प्रकारे हा ऊस 2 एकर जळून खाक झालेला आहे. एवढा 2 एकर ऊस जळाला, काय त्या माणसाच्या, त्या शेतकऱ्याच्या काय व्यथा असतील हे खरं शब्दात सांगणं कठीण आहे. आणि आज आपण त्याचा प्रत्यक्षात आढावा आपण त्यांच्या बरोबर त्यांचं कुटुंब आहे, त्यांची पत्नी आहे, बाजूचे काही शेतकरी आहेत, आपण त्यांना विचारून घेऊ. खरं नेमकं हे शॉर्ट सर्किट झालं कशामुळे?
मुळात म्हणजे तुम्ही इथं जर निरीक्षण करून पाहिलं तर इथून जवळपास 500 फुटावरती कॅनल आहे आपला, उजवा कॅनल, नीरा उजवा कॅनल आहे. तर इथं पाण्याची उपलब्धता चांगली आहे. पाण्याची उपलब्धता असल्यामुळे इथे शेतकऱ्यांनी विहिरी पाडण्यासाठी शेतकऱ्यांचा जास्त इथं ओढा असतो. त्यामुळं काही शेतकऱ्यांनी विहिरीलाही दुसऱ्याला रानं विकलेले असतात. त्यामुळं ह्या क्षेत्रातून जास्त तारा वाहन झालेलं असते. जास्त तसा जास्त विजेचा हे असतोय, त्याप्रमाणे विद्युत मंडळाने एवढं इकडे लक्ष पुरवलेलं नाही.
म्हणजे केबल वगैरे रानातून असतात का काय?
शेतकऱ्याच्या केबल्स वगैरे नाहीत, पण जर जास्त वहन होत असेल आणि त्या प्रमाणात जर तारांना ते नाही हे झालं तर तारा एकमेकांना हे करून घेतात, घर्षण होऊन ते जाळाचा निर्माण होतो आणि हे वारंवार होतंय.
घर्षण होऊन.
हे मला वाटतंय मागल्या 3, 4, 5 वर्षापासून हे वारंवार होतंय आणि हे आतापर्यंत आपण हे गोष्टी म्हणलं एक आपला भोग म्हणून आपण ह्या गोष्टीकडे पाहत होतो, पण आता ह्या गोष्टी वाढत झाल्या तर ह्या गोष्टी कुठंतरी त्या वीज मंडळाला सांगून कुठंतरी ह्याच्यावर पर्यायी मार्ग उभा करण्यासाठी मी तुमच्यासाठी म्हणजे तुम्हाला हे.
साधारणतः ऊस हा जळाला कधी?
ऊस 2 तारखेला, 2 तारखेला दसरा होता. सगळीकडे दसऱ्याचा आनंद वेगळाच असतो. त्यामुळे प्रमाणे आम्ही आपलं घरी दसऱ्याची तयारी करत होतो. तेव्हा 2च्या आसपासला मला फोन आला की यायला तुमच्या शेतामध्ये ऊस पेटलाय म्हणून. मी सर्व कामकाज सोडून पळत आम्ही शेतीकडे आलो तर विझवण्याचा प्रयत्न केला, पण आग इतकी भयंकर होती की आम्हाला ते काय जमलं नाही.
साधारणतः हा 2 एकर ऊस जळून खाक झालेला आहे. साधारणतः हे कितीच तुमचं नुकसान झालं?
हे नुकसान जवळजवळ आपलं नाही, आपण त्याला हे करू शकत नाही, पण खूप मोठं नाही करू शकत, पण मोठं नुकसान आहे हे आमच्या दृष्टीनं.
त्याचं कॅल्क्युलेशन करू शकत नाही. खरं तर काय महावितरणचे काय अधिकारी आलते का? तुमच्या ऊसाचा पंचनामा वगैरे झाला का?
महावितरणला आपण कळवलं, त्यांचे वायरमन वगैरे फोटो वगैरे आपण त्यांना ते काय जे माहिती लागते ते त्यांना पुरवली आहे. आता त्यांचं म्हणणं होतं की वरून आमचे कोणतरी लेडीज कोणतरी येणार आहेत आणि ते सर्वे करून जाऊन आगीचं काय जे महत्वाचं कारण आहे किंवा काय गोष्टी असतील ते बघून जातील, असं त्यांचं हे आलंय आणि ते अजूनपर्यंत काय कोण पोचलेलं नाही.
नक्कीच. खरं तर तुम्ही जरी या ऊसाचं कॅल्क्युलेशन करत नसला तर हा लाखो रुपयाचा म्हणजे वर्षाचं तुमच्या जे कष्ट केलंय तुम्ही कुटुंबाने ते सगळं मातीमोल झालेलं आहे आणि जळून खाक झालेलं आहे. खरं तर आता परवा 27-28ला अतिवृष्टी झाली, अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि त्याच्यामध्ये ही मोठी भर आता आपण बघतोय. खरं तर शेतामध्ये आजही पाणी आहे. सरकारकडून काय तुम्हाला अपेक्षा? आता 2 एकर ऊस जळून खाक झालाय, परवा दसरा झाला, आता दिवाळीच्या तोंडावर खरं तर मुलांना कपडे वगैरे बाजार आणि शेतकऱ्याचा महत्वाचा सण तोच असतो आणि दिवाळी हा मोठा सण असतो. अशा दिवाळीच्या तोंडावर एवढं मोठं तुमच्यावर दुःख संकट आलंय, सरकारकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
सरकारला वाटत असेल की आम्ही शेतकऱ्यांकडनं वीज घेत नाही, वीज मोफत देतोय असं तसं, तर मला वाटत नाही. शासनाने हे नुसता एक दिखावा केलेला आहे. तो शेतीला वीज मोफत अशी ते म्हणत असले तर मला कधीच वाटत नाही शेतीला त्यांनी वीज मोफत दिली, कारण शेतीचं जे मेंटेनन्स असतो ते काय असतं ते सगळं शेतकऱ्यांनाच करावं लागतं. आणि फक्त जी थोडीशी 100% पिळवणूक होणार होती ती एक 50% पिळवणूक, पण अजूनही पिळवणूक शेतकऱ्यांची चालूच आहे. दोन मोठे शेतकरी कुठंतरी विजेची काहीतरी हे करून घेतात, लहान शेतकऱ्यांना त्याचा ते काय सुगावा नसतो काय नसतो आणि ते तिथपर्यंत पोहोचत नाही. आणि ह्या गोष्टी अशाच घडत राहतात आणि शेवटी लहान शेतकऱ्याचा कायमच बळी जात आलेला आहे.
नक्की शिंदे, मला सांगा, खरं तर तुमचा 2 एकर ऊस जळाला आहे, ही काय नवीन गोष्ट नाही. अनेक शेतकऱ्यांचे ऊस हे जळत असतात शॉर्ट सर्किटनं किंवा काय चुकीच्या गोष्टीनं एक आग लागली किंवा कुठं साफसफाई करत असताना गवत वगैरे पेटवलं तरीही ऊस अनावधानानं जळत असतात. परंतु आता महावितरणकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
महावितरणकडून मला हीच अपेक्षा आहे. आता तुम्ही इथं नीट खाली बघितलं असलं तर आपलं गुडघ्या इतकं पाणी आहे आणि आपण पूर्ण पाण्यात उभा आहे.
कॅमेरा फिरवा तिकडे.
अशा परिस्थितीत ऊस पेटतोय याचा अर्थ कुठंतरी एक मेजर प्रॉब्लेम आहे, तिथं काहीतरी एक वेगळ्याच गोष्टी आहेत की ज्यामुळे ह्या गोष्टी घडतात आहे. तर महावितरणने ह्या गोष्टीची चौकशी करावी आणि ह्याचं काहीतरी त्याच्यावरती काहीतरी उपाय करावा.
महावितरणनं याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
हा, लक्ष दिलं पाहिजे. आणि नुकसान भरपाई तर आम्हाला अपेक्षाच राहणार, कारण ही आमची काही नसताना आम्ही सर्व गोष्टीतनं सहकार्य करत असताना मी एक कोटेशन भरून मला वर्षभर झालं त्यांनी हे करून दिलं नाही, कनेक्शन ओढून दिलं नाही. म्हणजे महावितरण कुठंतरी आहे ना
तुम्ही वर्षभर झालं बघा, हे चांदापूरचे शेतकरी सुरेश शिंदे आहेत. एक वर्ष झालं त्यांनी कोटेशन भरलेलं आहे, परंतु अजून महावितरणचे अधिकारी त्यांच्या शेतापर्यंत, त्यांच्या दारात आले नाही. एवढा हलगर्जीपणा महावितरणकडून होतोय. खरं तर शेतकरी हा नेहमी अडचणीत आहे. परवा अतिवृष्टी झाली, त्याच्या शेतामधलं अजून पाणी गेलेलं नाही, परंतु पैसे भरून कोटेशन घेऊन जर कनेक्शन जर महावितरण देत नसेल तर खरी परिस्थिती भयानक आहे. मला सांगा, हा तुमचा 2 एकर ऊस दसऱ्याच्या दिवशी जळाला, काय भावना होती, काय वाटलं? ऊस जळून 2 एकर ऊस जळाला, कशी म्हणजे भावना काय तुमची तयार झाली मनामध्ये? खरं
शेतकरी म्हणून ह्या सिस्टम, ह्या गोष्टी जे चाललेत ह्याच्याबद्दल आतोनात वाईट वाटते. का तर ह्या सिस्टम मध्ये खरंच सर्व्हाइव्ह करणं, काय करणं ह्या गोष्टी अवघड होऊन गेलेल्या आहेत त्या. का तर सिस्टम मध्ये अशा काही गोष्टी तयार झालेल्या आहेत त्या की शेवटपर्यंत ज्या म्हणतात ना, ज्या गोष्टीपर्यंत पोहोचायला पाहिजे तिथपर्यंत पोहोचण्यासाठी खूप हे आहेत. जरी सरकारला वाटत असेल ह्या गोष्टी आम्ही करतोय, पण एक मध्ये एक अशी लॉबी तयार झालेली आहे की शेतकऱ्यापर्यंत ते काही पोहोचत नाही आणि ते सर्व त्यांच्या ह्याच्यात होऊन जातं. त्यामुळं कुठंतरी ह्या गोष्टीचा त्यांनी खोलात जाऊन विचार करावा, ह्याच्यावर काहीतरी तोडगा काढावा किंवा ह्याच्यावर काहीतरी तुम्हाला सांगतो निर्णय घ्यावा ते. का तर ही एकदा गोष्ट झाली असती तर हे ठीक झालं असतं. हे वारंवार होणार आहे आणि भविष्यातही होणार आहे. ह्याच्यातून कोणाची जीवितहानी होऊ शकते, ह्याच्यातून काही अनर्थ प्रकार घडू शकतात.
नक्कीच नक्कीच. खरं तर आपल्या बरोबर सुरेश शिंदे यांच्या पत्नी पण आहेत. काय वहिनी, कसं ऊस जळाला, आता कसं वाटतंय दिवाळीच्या तोंडावर तुमचं एवढं मोठं नुकसान झालंय, काय सांगणार तुम्ही?
आम्ही काय सांगू शकत नाही की आता वीज बोर्डानेच ही करायला पाहिजे ना, मदत दिली पाहिजे आम्हाला.
मदत दिली पाहिजे.
आता आम्ही काहीच करू शकत नाही, आमच्याकडे दुसरा पर्याय नाही. तोंडाला आलेला घास पण तो जळून गेला.
कारभाराबद्दल मला एक गोष्ट सांगायची आहे. इथं पाण्याची उपलब्धता असल्यामुळे इथं विजेसाठी मागणी करणार आणि पैसे देणारे शेतकरी खूप उपलब्ध आहेत, पण वीज मंडळाचं हे काम आहे की इथे नीट नियोजन करून व्यवस्थित वीज पुरवठा आणि तसं इथं गोष्टी वाढत चाललेत, पण नियोजनाचा अभाव आहे.
अगदी तुम्ही सांगितलं की महावितरणचं कुठलाही प्लॅनिंग नाही शेतकऱ्यांसाठी, वेळेवर ते सर्वे करत नाहीत, वेळेवर त्यांचं डीपीकडे दुर्लक्ष असतं. खरं तर चांदापूर येथील शेतकरी सुरेश शिंदे यांचा 2 एकर ऊस जळून खाक झाला, आता आपण बघितलं. आणि दिवाळीच्या तोंडावर अतिशय दुःखाची वेळ या शेतकऱ्यावर आलेली आहे. माझं या Talk18 मराठीच्या माध्यमातून महावितरण प्रशासनाला आव्हान आहे की आपण योग्य तो पंचनामा करून या शेतकऱ्याला न्याय द्यावा आणि ही दिवाळी त्यांच्याही आयुष्यात सुखासमाधानाची जावो. खरं तर परवा 26, 27, 28ला सोलापूर जिल्ह्यासह पूर्ण राज्यामध्ये अतिवृष्टीमध्ये जोरदार पाऊस झाला आणि अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. आपण सोशल मीडियावर बघितलं, न्यूजमध्ये बघितलं, अतिशय घरं वाहून गेली, शेती वाहून गेली. नेहमी दुःखात दारिद्र्यात हा सापडणारा शेतकरी याला सरकार, मायबाप सरकारनं पूर्ण कर्जमाफी देऊन या शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये येणारी दिवाळी, पुढचे दिवस सुखासमाधानाचे जावो. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये जर शेतकऱ्यावर अशी वाईट परिस्थिती आली, खूप मोठा दुष्काळ पडला, पाऊस पडला आणि शेतकऱ्याचं जर नुकसान झालं तर त्यावेळचा शेतसारा शिवराय माफ करायचे आणि शेतकऱ्याच्या पाठीवर थाप थाप टाकायचे की तू भिवू नको, आम्ही तुझ्या पाठीबरोबर आहोत. अशा पद्धतीनं हे सरकार सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना आम्ही आवाहन करतो की या शेतकऱ्यांचं, त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये राब राब राबणारा शेतमजूर यांच्याकडेही आपण लक्ष दिले पाहिजे आणि या शेतकऱ्यांच्या दुःखामध्ये आपण सामील झालं पाहिजे.